मित्रांनो, कसं आहे आखीव रेखीव आणि मजबूत बांधाव वाटेगावकरांचा पैलवान. आज असं माप आणि अशा मापाचं आजचं मैदान आहे, कारण काळवटीचं रान आहे. वाटेगाव आणि अंबरनाथकरांचा पैलवान. परवा दिवशी एक नंबरचा मानकरी पुष्पा आणि दोघं. सूर्यदेवानं दर्शन दिलेलं आहे. पाठीमागच्या मगाच्या व्हिडिओमध्ये घेतलेले ठराविकच बैल आलेले, त्यामुळं काय आज ही रायफलची पिकअप आहे. चिक्या चिक्या खाली लगेच ऊसाच्या कांड्या खायला सुरुवात केली.
राहू द्या मामा, उगाच. गपकी दादा.
रायफल.
पाहिजे पण काय उपयोगाचं नाही. नाही चालत.
कॉकटेल उतरलाय. दर्शन महादेवाच्या नंदीचं आणखीन एक नवीन आणि फाटी दाखवाय निघाला. पाहुणं आज कोण आहे? कोण आहे?
शेटने नियोजन केलं.
सेटनं गेलं नियोजन. डायरेक्ट बघू मैदानात.
मोठं नियोजन आहे.
तुमच्याकडे होता का रात्री?
मोठं हो, आमच्याकडे.
त्यामुळे फ्रेश आहे बैल रात्री.
हाय म्हणा जांभऱ्या.
आज आहे का तुम्ही?
हाय हाय.
हाय हाय, बरं बरं. मित्रांनो बघा, आजचं मैदान म्हटलं तर गाड्या माझ्या मते किती जरी म्हटली नोंद एवढी तेवढी, परंतु माझ्या मते तीनशेच्या आतमध्येच नोंद असेल.
शंभर टक्के.
कारण मोठं मैदान म्हटलं की सगळी मोठी बैलं पळायला येत असतात आणि आज आपल्याला खरोखर डोळ्याचं पारणं फेटणारी लढत बघायला मिळणार. म्हणजे आज येणारी बैलं सगळी फायनलची असणार, फाय
फायनलचे फायनल सगळे टॉपचे पैर आहेत, कोण असा हलका आलेला नाही इथं.
सगळी टॉपचं पायरं. आणि पायरं कोण आज सांगा म्हटल्यानंतर ना तुम्हाला मैदानातच बघायला भेटेल.
पळताना पळताना कळेल.
आणि बऱ्यापैकी आम्हाला पायऱ्या माहिती आहेत, परंतु मैदानात तुम्हाला बघायला मिळतील. काही मालकांची इच्छा असते नसते, परंतु मैदान आज कसं होईल,
एक नंबर मैदान होणार, दिवसाबरोबर फायनल होणार.
दिवसासकट फायनल आणि लॉट आत्ता काढलं जातील ना.
हो, आत्ता लॉट काढले जाणार. काल ते किकरात असल्यामुळं लॉट काढले नाही ते.
मित्रांनो काल संक परवा संक्रांत झाली, काल किंक्रात होती. किंक्रातीमुळं लॉट आज काढणार आहे, ती काल काढलेलं नाहीत. आणि थोड्या वेळात तुम्हाला लॉट काढायला सुद्धा सुरुवात होईल, मग समजेल कुठली बैलं आल्यात, कुठल्या गाड्या आल्यात. त्यांचा तेज आलेला आहे ना आता.
कुठनं घेतलं का नाही?
थांबा, चारी बाजूने घेतो, मालकाची इच्छा असली का नाही सगळीकडून घ्यायचं. कुठला आहे हा गाव?
बच्चा बच्चा खोपोली अंजरून.
खोपोलीचा बच्चा झरेकरांचा. मुंबईवरनं आला कडा इकडं होता झऱ्याला. ओगलेवाडीकरांचा बघा तेज आहे आणि सिकंदर, एकाच दावणीची एकाच मालकाची दोन बैल आहेत. अजून उतरावली नाहीत, जवळ चार पाच किलोमीटरवरनं आलेली आहेत. पलीकडं भोळ्या आला, भोळ्या भोळ्या आला. मित्रांनो बघा इकडं पुष्कराज आलेत आपले सगळे यूट्यूबवाले. गाड्या कमी आल्यात पण यूट्यूबवाले भरपूर आलेले आहेत आज. <laughs> आणि सर्वात महत्त्वाचं काय माहिती का, बैल आता चिठ्ठ्या काल काढल्या नाहीत, त्यामुळे एक तासानं एक एक बैल येतोया, आम्हाला वाट बघायला लागते. तोपर्यंत आता तिकडं दालच्या वगैरे राईस काय असेल तर खाऊन येतो, शुद्ध शाकाहारी. त्याला भूक लागलेली. कसा आलाय सकाळी?
काही बसनं झालं.
इतक्या लवकर एस टी गावली? सकाळ सकाळी बसनं आलाय कार्यकर्ता. आम्ही सातारावरून आलोय, पण फोन केला नाही त्या, नाही तर माझ्याबरोबर गाडीत आला असता. <laughs> चला, नाव बेलदरेचा सोन्या आणि हा बिरा.
मित्रांनो, अ, निंबूतकरांचा सुंदर बैल बघितलं तरी अ, पांग फिटतंय असा बैल देखना रुबाबदार फाटी दाखवायला निघालेला आहे. आता अनेक मैदानं चालू सीझनला राहतोय. बघा थंडीची वगैरे काळजी घेण्यासाठी किती त्यांना घोंगडी अंगावर टाकलेली. प्रेम लागतं हो, प्रेमाशिवाय कुठली गोष्ट होत नाही. आता चालू सीझनला जबरदस्त पळाच्या जोरावर स्वतःचं नाव करतोय, मालकाचं करतोय आणि बारामतीचं नाव करतोय असा पक्षा सई सागर नाना खुडे नाव आपण अ, अनेक वेळा ऐकताय. मोठ्या मापाचा आणि जबरदस्त पळ आहे असा पक्षा फाटी दाखवाय निघालेला आहे. समोर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय लोटर करायचं काम चाललंय. जे नांगरलंय ते लोटर करायचं काम चाललंय. का तर एकदम बैलांना ड्रायव्हरला असं दणकं बसून आहेत म्हणून अं, लोटर करायचं काम चालू आहे. मैदान सज्ज झालेलं आहे. सकाळच्या आठ वाजून गेलेले आहे ते आणि अजून आता लॉट चालू करायचं आहे. गाड्या लागलेल्या आहेत, पुणे मुंबईवरनं आलेल्या गाड्या बघा कसे पार्किंग चालू झालेलं आहे इकडं. आणि या साईडला सुद्धा बैल बांधायला सुरुवात झालेली आहे. अजून बैल यायला चालू झालेले आहे. अजून घरणिकीचा राजा असे अनेक बैल अजून यायची ती आणि गाड्या बाकी यायला सुरुवात झालेली. एक एक गाडी अर्ध्या अर्ध्या तासाने येते. नोंद काल झाली असती म्हणजे सगळी बराबर आठच्या आत मैदानात असते. बघा नोंद आज नाही काल न झाल्यामुळं आज निवांत कार्यक्रम चाललेला आहे पाहिजे तसा. मैदान फक्त उजेडा सकटा झालं म्हणजे एक आनंद होतो. खाऊ गल्ली या साईडला आहे, सगळ्यांनी एका साईडला खाऊ गल्लीला तुम्ही जाऊ शकताय. एकदम मद मैदानाच्या डाव्या बाजूला खाऊ गल्ली आहे.